दोन हजार तेवीसचा आपण जी एसचा पेपर बघतोय. सो जी एस टूचा पेपर बघतोय. त्यातले आपले पहिले पन्नास प्रश्न झाले आहेत. पुढचे आपण प्रश्न बघूयात. सो हा जो आहे एक्कावन्नवा प्रश्न, योग्य कथने ओळखा. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना अकरा डिसेंबर दोन हजार सहा रोजी झाली. तर दोन हजार सहाला झाले का? हे पहिलंच वाक्य रॉंग दिलं नाही का? तर पहिलं ॲक्च्युली कधी झाली ती? हे ॲक्ट जो आहे दोन हजार चारमध्ये पास झालेला आहे आणि act came into effect on November eleven two thousand four, म्हणजे अकरा नोव्हेंबर दोन हजार चार पाहिजे इथं. ओके, अकरा नोव्हेंबर दोन हजार चार. ब अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांसाठी राष्ट्रीय आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती नरेंद्र कुमार जैन होते. Justice Narendra Kumar Jain was chairman of National Commission for Minority Educational Institutions, correct आहे. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांसाठी राष्ट्रीय आयोगाचे सदस्य डॉक्टर शाहिद अख्तर, डॉक्टर जसपाल सिंग होते. होते का? तर होते. सो ब आणि क तुमचं उत्तर याच्यामध्ये. फिफ्टी टू, भारतातील राजकीय पक्षाच्या निर्मितीमधील सामाजिक घटकांसंदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? भारतीय रिपब्लिकन पक्ष हा सामाजिक जाणीवेतून निर्माण झाला आहे. The Indian Republican Party is formed with the social consciousness. ब बहुजन समाज पक्ष हा सामाजिक जाणीवेतून निर्माण झाला आहे. Bahujan Samaj Party is formed with social consciousness. क भारतात सामाजिक विचारसरणीवर आधारित राजकीय पक्षांची संख्या नगण्य आहे. India has negligible number of political parties based on social ideology. आणि राजकीय पक्षाकडून सामाजिक समता, न्याय, बंधुभाव या मूल्यांचा पाठपुरावा केला जातो. तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की सामाजिक तुम्हाला आलं आहे जास्त, राजकीय पक्षाच्या निर्मितीमधील सामाजिक घटकात म्हणजे सोशल सोशल चाललं आहे सगळं, सामाजिक सामाजिक. सो इथे तुम्हाला काहीच नाही. आता रिपब्लिकन पक्ष आहे, नावातच रिपब्लिक आहे, तो सामाजिक जाणीव असणारच. बहुजन समाज पक्ष आहे, नावातच समाज आहे, तर सामाजिक जाणीव असणारच. अ ब तर बरोबरच येईल, अ ब बरोबर घेतलं तर दोन ऑप्शन तुमचे उडत आहेत, अ ब क ड आणि अ ब क मध्ये खेळायचं आहे. सो क तर आता बाय डिफॉल्ट तुमचा करेक्टच येणार आहे दोन्हीकडे दिल्यामुळे, मग त्याच्यावर जास्त डोकं लावायची गरज नाही. भारतात सामाजिक विचारसरणीवर आधारित राजकीय पक्षांची संख्या नगण्य आहे, बरोबर आहे. तुम्हाला फक्त हे याच्यावर विचार करायचा की हा ड घ्यायचा का नाही, की राजकीय पक्षाकडून सामाजिक समता, न्याय, बंधुभाव या मूल्यांचा पाठपुरावा केला जातो, करा के करावाच लागेल. ओके, सो बेसिक आहे खूप ह्या गोष्टी सगळ्या, जस्टिस, फ्रॅटर्निटी, इक्वॅलिटी. सो उत्तर आहे तुमचं ए बी सी डी. काहीच नाही, कॉमन सेन्स वापरायचं आहे. रिपब्लिक, समाज, सामाजिक जाणीव सगळे एकसारखे शब्द आहेत. सो तुमचं ऑल ऑफ the above उत्तर, हातातले मार्केट. फिफ्टी थ्री, एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चार या काळातील लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय साम्यवादी पक्ष म्हणजेच मार्क्सवादीला प्राप्त झालेल्या जागांचा निवडणूक वर्षानुसार उतरता क्रम. सो त्यांना कशा जागा भेटलेल्या आहेत त्यानुसार तुम्हाला उतरता क्रम लावायचा. सगळ्यात जास्त जागा भेटल्यात ते वर्ष आधी येईल. So arrange the winning seats in descending order according to election year won by the Indian Communist Party Marxist in the Lok Sabha elections from nineteen eighty nine to two thousand four. So basic जरी एवढं माहीत असेल की दोन हजार चारमध्ये ते जास्त होते, त्याच्यावरच अटेम्प्ट होते क्वेश्चन. दोन हजार चार तुम्ही जर पहिले घेतलं, एकच ऑप्शन आहे तसा. सो टू थाउजंड फोरला किती होत्या हे बघा ते दिले. टू थाउजंड फोरला त्रेचाळीस जागा होत्या, एकोणीसशे एक्क्याण्णवला पस्तीस जागा होत्या लोकसभेमध्ये, एकोणीसशे एकोणनव्वदला तेहतीस आणि नव्याण्णवला पण तेहतीस, हे सेमच जागा आहेत. सो ॲक्च्युली प्रश्न रद्द व्हायला पाहिजे हा, सेमच दिल्यामुळं, पण ठीक आहे असू दे. Nineteen eighty nine ninety nine दोन्ही वर्षी तेहतीस जागा आहेत, लक्षात ठेवा. फिफ्टी फोर, खालीलपैकी योग्य कथने ओळखा. पंडित नेहरूंनी एकोणीसशे बावन्न सत्तावन्न बासष्टच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सलगपणे बहुमत मिळवून दिले. Pandit Nehru led the Indian National Congress to consecutive majorities in the central general election nineteen fifty two, fifty seven, sixty two. बरोबर आहे. काँग्रेसच्या वर्चस्वाला पहिले गंभीर आव्हान एकोणीसशे सदुसष्टमध्ये आले, जेव्हा संयुक्त विरोधी पक्षाने हिंदी पट्ट्यातील अनेक राज्यांवर नियंत्रण मिळवले. हिंदी पट्टा म्हणजे आपण गायपट्टा पण म्हणतो. So U P, Bihar, M P ह्या ही साईड सगळी. So the first serious challenge to dominance of the Congress came in nineteen sixty seven when United Opposition Party won control over several states in Hindi belt. So बरोबर आहे. क इंदिरा गांधींना गरिबी हटावचा नारा देऊन अमेरिकेशी घनिष्ठ संबंध विकसित. आता हा गरिबी हटावचा नारा का दिलता इंदिरा गांधींनी? तुम्हाला माहीत असेल जयप्रकाश नारायण जे आहेत त्यांनी काय केलं होतं तर इंदिरा हटाव हा नारा दिला होता. मग त्याला काउंटर करण्यासाठी इंदिरा गांधीजींनी हा गरिबी हटाव नारा दिला होता. सो इथं लिहा जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण यांच्या इंदिरा हटाओ देश बचाओ ह्या घोषणेला उत्तर म्हणून इंदिरा गांधींनी गरिबी हटाओचा नारा दिला होता. इंदिरा गांधी अमेरिकेपेक्षा रशियासोबत त्यांचे संबंध चांगले होते. आपली जी बेचाळीसवी घटना दुरुस्त आली, जी प्रिएम्बलमध्ये सोशलिस्ट शब्द वगैरे जे आले, सो सोशलिस्टकडे जास्त ट्रेंड झुकला होता इंदिरा गांधींचा, कारण रशियासोबत जरा त्यांचं ठीक होतं अमेरिकेपेक्षा. सो त्याच्यामुळं अमेरिकेचा काही संबंध येणार नाही. ओके, जे सी स्टेटमेंट दिले की बाबा अमेरिकेसोबत घनिष्ठ संबंध करायचे होते वगैरे असं काही नाही आहे. सो क तुम्ही उडू शकता, तुमचं उत्तर येईल अ आणि ब. फक्त क उडवायचं इथं बघा, क उडवला तुम्ही तुमचं उत्तरच येते डायरेक्ट अ आणि ब.
फिफ्टी फाईव्ह बघा, समाजवादी काँग्रेस पक्षाबाबत खालीलपैकी अयोग्य ओळखा. समाजवादी काँग्रेसने एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत एक जागा जिंकली. समाजवादी काँग्रेसने एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत तीन जागा जिंकल्या. तीन आहेत का नाही? किती आहेत? शून्य जागा आहेत, काय जागा नाही आहे तिथं. सो दोन उडलं. तीन, समाजवादी काँग्रेसने एकोणीसशे ऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सत्तेचाळीस जागा जिंकल्या. तो बरोबर आहे. तेव्हा काय झालं होतं तर सत्तेचाळीस जागा जिंकल्यामुळं मग तेव्हा काय झालं होतं तर समाजवादी काँग्रेस जी होती, म्हणजे त्याला आपण म्हणतो इंडियन काँग्रेस सोशलिस्ट, तर त्याचे कोण होते महाराष्ट्रामध्ये? शरद पवार होते नाही का. तर ते लीडर ऑफ ऑपोजिशन बनले, विरोधी पक्षनेते. आणि इंडियन नॅशनल काँग्रेस इंदिरावाली नाही का आय, तर त्याचे ए आर अंतुले होते, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले ह्या एकोणीसशे ऐंशीच्या इलेक्शनमध्ये. समाजवादी काँग्रेसने एकोणीसशे पंच्याऐंशीच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत परत जागा वाढल्या त्यांच्या चोपन्न. सो समाजवादी काँग्रेस जर शोधलं तुम्ही तुम्हाला काय भेटणार नाही. ॲक्च्युली त्याचं नाव असं आहे Indian Congress Socialist, okay, I C S म्हणतो, also known as Congress Secular, was a political party in India between, कोणत्या वर्षी होती ती? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात ती ॲक्टिव्ह होती party. Okay, Indian Congress Socialist, I C S शॉर्टकटमध्ये. So महाराष्ट्रामध्ये शरद पवार लीड करत होते म्हणजे ती पार्टी. सो लक्षात ठेवा. फिफ्टी सिक्स, भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील बंधने खालीलपैकी कोणती आहेत? What are the restrictions on the exercise of the freedom of speech and expression? So धार्मिक विचार, सभ्यता किंवा नैतिकता हे तर असायलाच पाहिजे, आपण वाचले डिसेन्सी ऑर मोरॅलिटी. बदनामी आहे, डिफॉर्मेशनची केस वगैरे टाकतात बघा. सो न्यायालयाचा अपमान, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट डेफिनेटली आहेच. तो ब कडं जरी घेतलं, ब क ड, सो तुमचा हा उडतोय, हा उडतोय, तुम्हाला आता हा राहिला आणि हा राहिला. वरीलपैकी सर्व धार्मिक नेचर वगैरे आहे का? नाही. राजकीय नेतृत्व पण काही संबंधित नाही, आपण बघितले बेसिक जे पॉलिटीमध्ये वाचतो पण आर्टिकल नाईन्टीनच्या under. So according to Indian Constitution, particularly Article nineteen two, restrictions on freedom of speech can be imposed for reasons related. कोणकोणत्या कारणासाठी तुम्ही बंधनं आणू शकता? So the security of the state, तिथे लिहा the security of the state, sovereignty म्हणजे सार्वभौमत्व, integrity of India, friendly relations with foreign states. Okay, परदेशाशी चांगले मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्यास जर काय तुम्हाला याच्यामुळे प्रॉब्लेम होत असेल फंडामेंटल राईटमुळे, तर मग त्याच्यावर रेस्ट्रिक्शन जाईल. ओके, तुम्हाला हे याला प्रायोरिटी दि दिली जाईल नाही का, ह्या सगळ्या गोष्टींना प्रायोरिटी दि दिली जाईल ओव्हर फंडामेंटल राईट्स. अजून पब्लिक ऑर्डर, सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यासाठी public order, decency or morality जे प्रश्नामध्ये दिलेलंच आहे.
ज्याला आपण म्हणतो सभ्यता किंवा नैतिकता. Contempt of court, defamation, defamation म्हणजेच काय? बदनामी, आणि incitement to an offence. So ह्या कारणा ही जी कारणं आहेत हे तुमचे रिजनेबल रेस्ट्रिक्शन्स आहेत त्याच्यावर, कशावर? आर्टिकल नाईन्टीन टूवर, फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशनवर. सो रिलिजियसचा काय संबंध येत नाही, दिलंच नाही, पॉलिटिकल लिडरशिप पण दिली नाहीच आहे, असं काही नाहीच आहे. फिफ्टी सेवन बघा, उन्नत भारत अभियान, राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क, उच्चतर आविष्कार योजना आणि इम्प्रिंट. आता याचे तुम्हाला सगळ्यांनी त्यांच्या डेट विचारल्या, त्या पण बघा दोन हजार पंधरा पंधराचेच तीन आहेत, तुम्हाला इवन मंथ पण माहीत पाहिजे. सो उन्नत भारत अभियान उत्तर तर तिथे दिलेलं आहे, ठीक आहे. सो उन्नत भारत अभियानचं पहिल्याचं काय येईल? तीन नोव्हेंबर दोन हजार चौदा. राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क सप्टेंबर दोन हजार पंधरा. उच्चतर आविष्कार योजना ऑक्टोबर दोन हजार पंधरा आणि इम्प्रिंट, इम्प्रिंट काय आहे तर नोव्हेंबर दोन हजार पंधरा. सो उच्चतर आविष्कार योजना जी आहे is a program that funds research research projects in premier institutions like I I T. ह्यासाठी फंडिंग करते ही योजना, उच्चतर आविष्कार योजना. National Institution Ranking Framework N I R F is ranking system that assesses and ranks. कशाला रँक करते ती, कशाची रँकिंग लावते तर हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स, उच्च शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांची रँकिंग लावते. The Ministry of Education launch the N I R F in two thousand fifteen September, ठीक आहे. The mission of Unnat Bharat Abhiyan is to be enable is to enable higher educational institutions to work with. आता हायर उच्च शैक्षणिक संस्थांनी काम करायचं आहे, कशासाठी काम करायचं? टू वर्क विथ, तिथं लिहा, with the people of rural India, people of rural India in identifying development challenges and evolving appropriate solutions for accelerating sustainable growth. म्हणजे जो ग्रामीण भागातली जे लोक आहेत किंवा ग्रामीण भाग जो आहे तिथे जे काही आव्हानं आहेत, चॅलेंज आहेत, त्याच्यावर काहीतरी सोल्युशन, इनोव्हेटिव्ह सोल्युशन देण्यासाठी उन्नत भारत अभियान आहे. ओके, त्याच्यामध्ये तुमचे जे मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत त्या यांना मदत करतील. आणि इम्प्रिंट, इम्प्रिंटचा लॉंग फॉर्म पण लक्षात ठेवा, impacting research, impacting research, innovation and technology.
Innovation and Technology is Government of India program that aims to address engineering challenges. Imprint. So इम्प्रिंटचा form long form विचारू शकतात ते. फाय फिफ्टी एट बघा, अहिल्याबाई होळकर मोफत एस टी प्रवास योजनेबाबत अयोग्य विधान ओळखा, रॉंग ओळखायचं आहे. अहिल्याबाई होळकर मोफत एस टी प्रवास योजना एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली होती, nineteen ninety six ninety seven. वरील योजनेचे लाभार्थी हे वर्ग पाच ते बारा वर्गातील बा पाचवी ते बारावी वर्गातील विद्यार्थिनी आहेत. क वरील योजनेसाठी शाळेत पन्नास टक्के उपस्थिती, पन्नास टक्के पाहिजे का नाही, किती पाहिजे, सेवन्टी फाय पर्सेंट. त्याच्यामुळे तुमचं क रॉंग होईल, तुमचं उत्तर काय येईल, फक्त क तीन. इथे लिहा तिमाहीचा पास महामंडळाकडून, तो ॲक्च्युली जी योजना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तीन महिन्याचा पास एकदाच देतात. सो तिमाहीचा पास महामंडळाकडून घेण्यासाठी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी दर महिन्यास विद्यार्थिनींची किमान उपस्थिती किती, पंच्याहत्तर टक्के असण्यासंबंधीचे प्रमाणपत्र राज्य परिवहन महामंडळास देणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकांनी ते द्यायचं आहे. ओके, हे जे न्यूजमध्ये आलं की बाबा बारावीपर्यंत मोफत एस टी प्रवास. नेक्स्ट पेजवर या, फिफ्टी नाईन. राष्ट्रीय ज्ञान आयोगाने दोन हजार नऊ ज्ञान प्र प्रारूपाच्या डॅश डॅश प्रमुख क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले. The National Knowledge Commission have focused on the key areas of knowledge paradigm. मग कशावर फोकस केले? नॉलेज, नॉलेज. सो ज्ञान, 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 ज्ञानाचा विस्तार आहे का? ॲक्सेस टू नॉलेज आहे, नॉलेज क्रिएशन आहे, नॉलेज ॲप्लिकेशन आहे, नॉलेज एक्सटेन्शन नाही आहे याच्यामध्ये. हे बघा, ॲक्सेस टू नॉलेज हा नॉलेज पेंटागॉन आहे. हा पेंटागॉनचे पाचचे पाच तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील, कारण त्यातले तुम्हाला तीन प्रश्नात विचारले त्याच्यात. Access to knowledge, principles of knowledge, delivery of services, knowledge applications, creation of knowledge. So access to knowledge तुम्हाला विचारलं आहे, क्रिएशन ऑफ नॉलेज विचारलं आहे आणि नॉलेज ॲप्लिकेशन विचारले. सो नेक्स्ट टाईम तुम्हाला हे विचारू शकतात, डिलिव्हरी ऑफ सर्व्हिसेस किंवा प्रिन्सिपल ऑफ नॉलेज. हा तुमचा नॉलेज पेंटागॉन आहे याच्यामधला, नाही का, नॅशनल नॉलेज कमिशनमधला. सो लक्षात ठेवा हे. अजून इथे लिहा, नॅशनल नॉलेज कमिशन जे कधी बनवलं होतं, कधी form formed in two thousand five आणि ॲबोलिश्ड म्हणजे बंद पाडलं कधी, जुलै दोन हजार चौदा. सो हे पण लक्षात ठेवा, टू थाउजंड फाय आणि टू थाउजंड फोर्टीन. सोळा बघा, एकलव्य मॉडेल निवासी शाळेबाबत खालीलपैकी योग्य कथने ओळखा. ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली. This scheme was started in nineteen ninety eight. Exact जर म्हणाल तर nineteen ninety seven ninety eight पण लक्षात ठेवा. ओके, समजा आता नाईंटी एट नाईंटी नाईन आलं तर चुकेल. Okay, so ninety seven ninety eight पाहिजे. सो नाईंटी एट किंवा नाईंटी सेवन नाईंटी एट. दोन हजार साली पहिली शाळा महाराष्ट्रात सुरू करण्यात आली, बरोबर आहे. ती आदिवासी विद्यार्थ्यांसाठी उत्कृष्ट संस्था म्हणून कार्यरत आहे. सो सगळे बरोबर आहेत. याच्यामध्ये अजून थोडं एक्स्ट्रा लिहा वाटल्यास, कोणासाठी आहे तर सहावी ते बारावी, The E M R म्हणजेच Eklavya model residential school. E M R school follows the कोणता करिक्युलम फॉलो करतात तर C B S E, Eklavya model निवासी. हे बघा, भरपूर आहेत ॲक्च्युली महाराष्ट्रात पण आणि भारतात पण. फिफ् सिक्स्टी वन सिक्स्टी वन बघा, खालीलपैकी अयोग्य कथने ओळखा. परिसीमन आयोगाने दिलेल्या आदेशांना कोणत्या न्यायालयात आव्हान देता येते? Orders issued by the Delimitation Commission can be challenged in any court. करू शकता का? नाही करू शकत. बेसिक जे वाचता तुम्ही डिलिमिटेशनला तुम्ही कोणीच काही करू शकत नाही. ओके, सो हे रॉंग आहे. निवडणूक विवादांच्या निकालासाठी न्यायाधिकरण स्थापन करण्याचा अधिकार संसद किंवा राज्य विधिमंडळाला अनुच्छेद तीनशे तेवीस बी नुसार आहे. निवडणूक विवादांच्या निकालासाठी Article three twenty three B empowers appropriate legislation, parliament or state legislature to establish a tribunal for adjudication of election. निवडणुकीसंबंधी काही विवाद असतील तर मग संसद किंवा राज्य विधिमंडळ न्यायाधिकरण स्थापन करू शकतो. तीनशे तेवीस बीमध्ये सांगितले. सो बरोबर आहे का? येस, बरोबर आहे. उत्तर तुमचं ए इनकरेक्ट. ओके, तुमचं उत्तर येईल एक. सो थोडं बघा याच्यामध्ये डिलिमिटेशनबद्दल, परिसीमन आयोगाबद्दल. आजपर्यंत भारतासाठी एकोणीसशे बावन्न, बासष्ट, बहात्तर आणि दोन हजार दोनमध्ये प्रत्येकी एक असे चार परिसीमन अधिनियम पारित करण्यात आले आहेत. आतापर्यंत चार वेळा परिसीमन अधिनियम पास केले आहेत. Article eighty two and one seventy, आपल्या संविधानामधलं कलम ब्याऐंशी आणि एकशे सत्तर of the Constitution of the India are related to the Delimitation Commission and the process of delimitation. म्हणजे परिसीमनासंबंधी जे आर्टिकल्स आहेत कोणते आहेत? कलम ब्याऐंशी आणि एकशे सत्तर, ते पण लक्षात ठेवा. आणि हे जे आपलं तीनशे तेवीस ए आणि तीनशे तेवीस बी, सो तीनशे तेवीस थ्री ट्वेंटी थ्री ए, तीनशे तेवीस ए अंतर्गत न्यायाधिकरण केवळ संसदेद्वारे स्थापित केले जाऊ शकतात. म्हणजे ह्या कलमाच्या अंडर फक्त स्पेसिफिक न्यायाधिकरण जे आहे ते फक्त संसदच स्थापन करू शकते. आणि तीनशे तेवीस बी अंतर्गत न्यायाधिकरण संसद आणि राज्य विधामं विधिमंडळ दोन्हीद्वारे स्थापित केले जाऊ शकतात. सो बीमध्ये दोघं पण आहेत आणि एमध्ये फक्त संसद आहे. सिक्स्टी टू बघा, राज्यातील पंचायती व नगरपालिकांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोग घेत असते. ऑब्वियसली स्टेट इलेक्शन कमिशनच घेतं आपलं.
पंचायतची न आणि नगरपालिकेचे. एक बरोबर आहे, अयोग्य विचारले. सेकंड, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या एकसष्टाव्या घटनादुरुस्ती कायद्याने मतदानाचे वय एकवीसवरून अठरा करण्यात आले. बरोबर आहे का? बरोबर आहे. आपण पाठच करतो नाही का, घटना दुरुस्ती महत्त्वाची आहे. तीन, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडणूक आयोगाने पहिल्यांदा प्रभावी पूर्ण आदर्श आचारसंहितेचा उपयोग केला. मे बी असेल नसेल. सो हे दोन तर बरोबर आहेत आपल्याला, तर ह्या दोघांमध्ये काय बघायचं आहे. एल चंद्रकुमार विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अनुच्छेद तीनशे बत्तीस बीचे पोट कलम तीन डी हे असंविधानिक घोषित करण्यात आले. सो ते म्हणतात की एल चंद्रकुमार केसमध्ये क्लॉज थ्री डी जो आहे आर्टिकल थ्री थर्टी टूचा, थ्री थर्टी टू बीचा असा अनकॉन्स्टिट्यूशन सांगितला आहे. बरोबर आहे का? नाही, रॉंग आहे ॲक्च्युली. का? कारण clause three D of three thirty two असं काही संविधानामध्ये नाहीच आहे. Okay, clause three D of the article three thirty two B does not does not exist in the Indian constitution. मग रद्द करायचा प्रश्नच येत नाही. आणि बाकी ही जी केस आहे एल चंद्रकुमार केस, ही काय आहे तर it established the validity of articles three twenty three A and three twenty three B. Okay, यांची व्हॅलिडिटी एस्टॅब्लिश केली परत की बाबा हे आर्टिकल्स व्हॅलिड आहेत. ओके, यांना काय प्रॉब्लेम नाही आहे. Key takeaways from the case. आता ह्या केसमध्ये काय सांगितलं, the Supreme Court ruled that tribunals म्हणजेच न्यायाधिकरण्स are not equal to high court. Okay, high court सारखे नाही येते. Okay, the decisions of the tribunals can be appealed to a bench of two जजेस of the two जजेस in the high court. म्हणजे ट्रिब्युनल न्यायाधिकरणामध्ये कोणता निकाल दिला असेल तर त्याच्या अगेन्स्ट तुम्ही अपील करू शकता हायकोर्टमध्ये, ज्या जिथं दोन जजेसचं बेंच असेल. The jurisdiction of the tribunals is subject to review by the high court. Okay, इथं लिहा high court, by the high court किंवा इथं लिहा हायकोर्ट. ओके, सो ट्रिब्युनलला तुम्ही रिव्ह्यू करू शकता. कोण रिव्ह्यू करू शकता? हायकोर्ट रिव्ह्यू करू शकता. सो बासष्टचं उत्तर चार आहे. त्रेसष्ट बघा, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे फाय आता हे पण तुमचं एकदम इझी हातातले मार्क आहे ते का सांगा. हे बघा, फायदे विचारले तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे. छपाईची किंमत कमी हो करते ऑब्विसली, आता तुम्हाला तिकडं हे बॅलेट पेपर वापरायची गरज नाही. अ बरोबर येणार शंभर टक्के. कागदाचे प्रमाण कमी करते, बरोबर येणार. हे दोन्ही एकच गोष्ट आहे ॲक्च्युली नाही का, फ ए आणि बी स्टेटमेंट एकच गोष्ट बोलते. सो अ आणि ब बरोबर येतं म्हटल्यावर अ ब आणि अ ब म्हणजे दोन ऑप्शन तर उरले तुमचे इथं. पारंपरिक पद्धतीपेक्षा मोजणी प्रक्रिया ऑब्विसली जलद होतेच. सो अ ब क क तर दिलंच आहे. मशीनवरील अवलंबित्व कमी करते, असं कसं काय होईल ना, ॲक्च्युली मशीनवर तर डिपेंड आहे. इलेक्ट्रॉन मतदान यंत्र इंग्लिशमध्ये जर म्हणाल तर काय, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. तुम्ही मशीन वापरताय तर मशीनवरचं अवलंबित्व कमी कसं काय होईल? सो त्याच्यामुळे ॲक्च्युली अवलंबित्व वाढणार आहे. ओके, सो त्याच्यामुळे हे तर उडलं. सो ड उडलं तुमचं, ड उडलं, ड उडलं.
मतदान टक्केवारीत वाढ करते. टक्केवारीत वाढायचा काय संबंध आहे? जर तुम्ही पोस्टलवर घ्या किंवा मग मशीनवर घ्या, टक्केवारी लोकं येणार तर येणारच आहेत. सो येणार असतील किंवा नाही येणार असतील तर ई तुमचं रॉंग याच्यामध्ये. उत्तर काय येईल? अ ब क. सो हे येत नाही त्याच्यामध्ये, टक्केवारीचा काय संबंध नाही आहे. हे ते तुमच्या झेरॉक्समध्ये मे बी नीट दिसणार नाही. सो याच्यात बघू आपण. E V M, electronic voting machine, uses electronic means for casting and counting votes. How do E V Ms work? It has two unit. याला दोन युनिट असतात, the control unit आणि बॅलेटिंग युनिट. हे बघा, हे कंट्रोल युनिट आहे आणि बॅलेट म्हणजे हे कंट्रोल युनिट कोणाकडे असतं तर हे प्रिसाइडिंग ऑफिसरकडे असतो नाही का, पोलिंग ऑफिसर जो असतो. आणि बॅलेट युनिट हे जे आपण जाऊन तिथं आपण जे हे करतो, मतदान करतो ते. पहिली स्टेप काय आहे तर polling officer verifies voters identity, ते आप-, आपला I D check करतात बघा. Step two, she or he will press the ballot button enabling the voter to cast their vote. म्हणजे तो तिकडून एक बटन प्रेस करतो की बाबा आपण जे वोट करू नाही का, म्हणजे ते व्हॅलिड असेल त्यासाठी. मग तिसरं, voter can see a list of candidates names and symbols with the blue button next to it, हे आपल्याला दिसतं. आणि चौथं, voter can press the button next to candidate, म्हणजे आपण इथं वोट करतो, ठीक आहे. सो त्याला ती तो पण तिकडून प्रेस करतो. Okay, the balloting unit is kept within the voting compartment, electors use it to cast their votes. So हे तुमची इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहे मशीन आहे. सिक्स्टी फोर, भारतातील दबाव गटाबाबत खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? आता हे पण हातातलेच मार्क आहेत. समान हितसंबंध असणाऱ्या लोकांचा दबाव गट निर्माण होत असतो. दबाव गट ही एक अराजकीय संघटना आहे, बरोबर आहे, अराजकीय आहे. सो बी तर बरोबर आलं, बी बरोबर आलं, बी सगळीकडेच आहे म्हणा. पहिलं समान हितसंबंध हे तर येईल, ओके, अ आणि ब तर येईलच. सो अ ब अ ब बघा तिन्हीकडं अ ब आहेत. दबाव गटातील सदस्य राजकारणापासून पूर्णपणे अलिप्त नसतात, कोणत्या ना कोणत्या राजकीय, आता हे जे वाक्य आहे जसं मी इथं दिलं आहे किंवा जनरल स्टेटमेंट आहे, not extreme, हे पूर्णपणे अलिप्त नसतात, को काही ना काही त्यांचे राजकीय पक्षाचे संबंध असतातच, त्याच्यामुळं हे तुम्ही बरोबरच घ्यायला पाहिजे नाही का, एकदम एक्स्ट्रीम काय त्याच्यामध्ये दिलं नाही आहे. सो अ ब क जे आहे, अ ब क यायलाच पाहिजे. सो अ ब क इथं आहे आणि अ ब क ड इथे आहे. आता हा जो आहे ड ऑप्शन हा तुम्हाला उडायचा का, कारण दबाव गटाचे कार्यक्षेत्र अमर्यादित असतं का नाही, ओके, त्याला काहीतरी मर्यादा आहेत, ओके, लिमिट आहे, ते ठराविक असतं की तुम्ही स्पेसिफिक कामासाठीच दबाव दबाव गट क्रिएट केला असेल, सो तो अमर्यादित कसं काय झाला ना, सो स्पेसिफिक गोष्टीसाठी नाही का, समजा एम पीच्या मुलांचा दबाव गट असेल किंवा कोणत्या युनियन जे असतील कामगार वगैरे त्यांचा दबाव गट असू शकतो, कोणा कोणताही सोशल मीडियावर कोणता दबाव गट असतो, कोणकोणत्या इश्यूसाठी प्रेशर ग्रुप, सो त्याच्यामुळं अमर्यादित त्याचं नसणार. ओके, त्याच्यामुळं ड उडला, अ ब क तुमचं उत्तर येईल सेकंड. ओके, एक्स्ट्रीम तुम्ही उडवलं अमर्यादित आणि इथं नॉट एक्स्ट्रीमवालं करेक्ट घेतलं, त्याच्यामुळे तुमचं उत्तर येऊन जाते. सो दबाव गटबद्दल बघा इथं काय दिलं आहे. दबाव गट हा समान हितसंबंध असणाऱ्या लोकांचा समूह असून हा समूह शासकीय धोरणांना प्रभावित करून त्यांचे हितसंबंध प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, त्यांचा त्यांचा ते हित साधायचा प्रयत्न करतात, ज्या अंतर्गत सामाजिक एकात्मता, राजकीय अभिव्यक्ती व बदलाचे वाहक अशी भूमिका दबाव गटामार्फत एकाच वेळी होताना दिसते. सो काय करतं दबाव गटाची काय भूमिका आहे तर सामाजिक एकात्मता, राजकीय अभिव्यक्ती, बदलाचे वाहक म्हणून ते काम करतं. अधिकृतरित्या शासनामध्ये सहभागी होतं का तर नाही होत. आपणास हवे असणारे धोरण तसेच कायदे बनवून घेण्याची क्षमता दबाव गटात असते. गव्हर्नमेंटमध्ये सामील न होता ते त्यांच्या हिशोबाने धोरण करू शकतात. दबाव गट बघा, दबाव गट हे प्राथमिकदृष्ट्या राजकीय स्वरूपाचे नसतात. दबाव गटांना सत्ता हस्तगत करायची असते का? नसते. तर त्यांना सत्तेत असलेल्या लोकांकडून आपले हितसंबंध साध्य करून घ्यायचे असतात. दबाव गट निवडणूक लढवीत नाहीत. दबाव गटांना राजकीय विचारधारा असेलच असे नाही, असायलाच पाहिजे असं काही नाही आहे. दबाव गटांची ध्येय धोरणे ठराविक नाही का, म्हणजे मर्यादित अमर्यादित नाही आहेत, त्या ठराविक स्पेसिफिक आहेत. सो हा पण तुमचा इझीवाला क्वेश्चन होता. सिक्स्टी फाय बघा, महिला आरक्षणासंबंधी खालील विधाने विचारात घ्या. लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभामध्ये महिलांसाठी राखीव जागा असाव्यात यासंबंधीचे विधेयक यू पी ए वन शासनाने मे दोन हजार आठमध्ये मांडले होते. सो बरोबर आहे का? ठीक आहे. ब महिला आरक्षण विधेयक पुनर्मांडणीनंतर राज्यसभेने नऊ मार्च दोन हजार दहामध्ये मंजूर केले. सो बरोबर आहे पण अ ब बरोबर. सदरहू विधेयकावर लोकसभेत कधीही मतदान झाले नाही, बरोबर आहे. सदरहू विधेयकाचा प्रमुख उद्देश महिलांसाठी लोकसभेत आणि सर्व राज्यांच्या विधानसभामध्ये पन्नास टक्के जागा, पन्नास एका नाही किती येत्या तर त्या तेहतीस टक्के, ओके वन थर्ड आहे. त्याच्यामुळे तुमचं अयोग्य विचारलं आहे तुम्हाला, सॉरी बरोबर विचारलं आहे. सो ड उडला तुमचा, ड उडला, ड उडला, ड उडला, तुमचं उत्तर एक दोन तीन म्हणजे अ ब क. ठीक आहे. सहा मे दोन हजार आठ रोजी यू पी ए सरकारने राज्यघटना एकशे आठवी दुरुस्ती विधेयक राज्यसभेत सादर केले. या विधेयकाच्या माध्यमातून संसद आणि राज्याच्या विधिमंडळात म्हणजे स्टेट असेंब्लीमध्ये पण महिलांना किती टक्के आरक्षण आहे तर एक तृतीयांश, एक तृतीयांश लिहा किंवा इंग्लिशमध्ये वन थर्ड लिहा फक्त. जागा राखीव ठेवण्याची तरतूद करण्यात आली होती. त्यातही एस सी एस टी महिलांनाही आरक्षण ठेवण्यात आले होते. मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळाने कधी मंजुरी दिले ते डेट पण माहीत पाहिजे, पंचवीस फेब दोन हजार दहा.
पंचवीस फेब दोन हजार दहा रोजी विधेयकाला मंजुरी दिली. नऊ मार्च दोन हजार दहा रोजी राज्यसभेत विधेयक मंजूर झालं. मात्र हे विधेयक लोकसभेत कधी सादरच केले गेले नाही, परिणामी विधेयक कधीच अंमलात येऊ शकले नाही. आता हे जे हे आपलं करंटवालं, हे आपल्याला यु राज्यसेवा प्रीला पण प्रश्न विचारला होता याच्यावर, तिथं पण त्यांनी वन थर्डवरच गंडवलं होतं. सो लक्षात ठेवा, हे म्हणजे व्यवस्थित करा. एकशे सहावी घटना दुरुस्ती आपली, वन थर्ड रिझर्वेशन, ओके, महिलांना लोकसभेमध्ये पण आणि असेंब्लीमध्ये पण, स्टेट असेंब्लीमध्ये. बॅकग्राऊंड काय तर bill previously introduce nineteen ninety six, हे पण लक्षात ठेवा, कधी कधी आले हे बिल. शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दहावाला आपल्याला प्रश्न विचारला आहे, दोन हजार चौदा, ओके, एवढ्या वेळा आलेले. रिलेटेड कमिटीज कोणत्या आहेत? Committee on the status of the woman nineteen seventy one, committee under Margaret Alva nineteen eighty seven, Geeta Mukherjee committee nineteen ninety six, committee on the status of woman two thousand thirteen. So Geeta Mukherjee committee आणि मार्गारेट अल्वा विचारू शकता स्पेसिफिक नाव असल्यामुळं, एटी सेवन आणि ninety six. Key feature, key articles महत्त्वाचे कोणते आर्टिकल्स त्यांनी आता त्याच्यामध्ये इन्सर्ट केलेत? तर आर्टिकल तीनशे तीस आहे reservation for women in Lok Sabha, लोकसभेमध्ये महिलांना वन थर्ड रिझर्वेशन. तीनशे बत्तीस एच्या अंतर्गत म्हणजे हे जे इन्सर्ट केले त्याच्यात काय सांगितले तर रिझर्वेशन फॉर वुमन इन राज्यांच्या विधानसभा. Article two thirty nine A हे तुमच्या दिल्ली दिल्लीच्या विधानसभेमध्ये महिलांसाठी आरक्षण वन थर्ड. आणि तीनशे चौतीस ए काय आहे तर reservations to become effective after delimitation is undertaken and census is conducted. Okay, delimitation झाल्याच्या नंतर आणि सेन्सस झाल्यानंतर हे तुमचं रिझर्वेशन कंटिन्यू होणार. ओके, असं त्यात सांगितलं तीनशे चौतीस एमध्ये. टाईम पिरियड काय आहे तर पंधरा वर्षाचा, पंधरा वर्ष आहे आणि तो एक्सटेंड पण होऊ शकतो. Rotation of seats reserved after each delimitation. So हे आपले जी एस टूचे बघितले आपण आज प्रश्न, बाकीचे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. थांबू.